नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांच्याकडे महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 5 प अन्वये पंढरपूर तालुक्यात वाळू चोरी करणाऱ्या गुन्हेगारी टोळीस हद्दपार करण्याबाबत प्रस्ताव पोलीस निरीक्षक तयुब मुजावर, पंढरपूर तालुका पोलीस ठाणे यांनी सादर केला होता. यातील टोळी प्रमुख व टोळी सदस्य यांच्यावर पंढरपूर तालुका पोलीस ठाणे तसेच पंढरपूर शहर पोलीस ठाणे येथे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. टोळी प्रमुख पंकज पांडुरंग कोळेकर, राहणार कोळेकर वस्ती, गुरसाळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. टोळी सदस्य हिम्मत अनिल कोळेकर, राहणार कोळेकर वस्ती, गुरसाळे, पंढरपूर. विनोद अर्जुन कोळेकर, राहणार पंढरपूर. संतोष दगडू चव्हाण, कोळेकर वस्ती, पंढरपूर. आकाश उर्फ अक्षय भगवान घाडगे, पंढरपूर. धनाजी रामचंद्र शिरतोडे, गुरसाळे, पंढरपूर. महेश दिगंबर शिंदे, सह्याद्रीनगर, इसबावी, पंढरपूर. सोमनाथ अरुण लोंढे, कोठाळी, तालुका पंढरपूर अशी टोळी आहे. त्यांनी पंढरपूर तालुक्यात अवैधरित्या वाळू तस्करीच्या अनुषंगाने शासकीय लोकसेवक यांना त्यांचे कामकाज करत असताना धाकाने परावृत्त करणे, खुनाचा प्रयत्न करणे, विनापरवाना वाळू चोरी करणे, शासकीय मालमत्तेचे नुकसान असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सोलापूर जिल्ह्यातून त्यांना एक वर्षाकरता तडीपार करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे सोलापूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील टोळी प्रमुख संतोष चव्हाण, यशवंत बंडू चव्हाण, दोघेही राहणार गुळवंची, यांच्या विरुद्ध सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे अवैधरित्या हाटभत्ती दारू तयार करून विक्री करणे, दारूची माहिती पोलिसांना देणे, संशय घेऊन घातक हत्यारांचा वापर करून इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे असे गंभीर गुन्हे दाखल होते. त्यांच्याविरुद्ध पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांनी हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. प्रकरणाची पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या समक्ष सुनावणी होऊन त्यांना सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. एकसाथ 10 जणांना हद्दपार केल्याने सोलापूर जिल्ह्यातून पोलीस अधीक्षक यांनी धाडसी कारवाई केल्याचे बोलले जात आहे आणि जिल्ह्यातील आणखी किती वाळू माफिया पोलीस अधीक्षकांच्या रडारवर आहेत याची उत्सुकता संपूर्ण सोलापूरवासियांना लागली आहे.